amol mitakari यांची गाडी मनसे कार्यकर्त्यांनी फोडली. नक्की काय घडलं आणि राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांची गाडी का फोडली हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. विशेष म्हणजे अमोल मिटकरी यांनी मनसे अध्यक्ष raj Thackeray यांच्यावर केलेल्या टीकेवरून हा वाद झाल्याची माहिती समोर येत आहे. अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते होते अशी माहिती समोर येते. अमोल मिटकरी यांना मनसे अध्यक्ष raj Thackeray यांच्यावरती टीका करताना सुपारीबाज असा उल्लेख केला होता. त्यांच्या या टीकेचा राग मनात धरून मनसे कार्यकर्त्यांनी अकोल्यात अमोल मिटकरी यांची गाडी फोडली आहे. अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला करतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या धरणाबाबत जुन्या वक्तव्यावर raj Thackeray यांनी टीका केली होती. त्या टीकेला प्रत्युत्तर देताना अमोल मिटकरी यांनी raj Thackeray यांचा उल्लेख सुपारीबाज असा केला होता. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी अमोल मिटकरी यांच्या गाडीवरती हल्ला केला. अमोल मिटकरी अकोल्यात विश्रामगृहात आले होते. ते आतमध्ये कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत होते. ते आले तेव्हा विश्रामगृहाबाहेर मनसेचे कार्यकर्ते देखील होते. अमोल मिटकरी विश्रामगृहात असताना बाहेर मनसे कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवरती हल्ला केला. मनसे कार्यकर्त्यांनी अमोल मिटकरी यांच्या कारच्या काचा फोडल्या आणि प्रचंड घोषणाबाजी सुद्धा केली. तर संबंधित प्रकार हा कॅमेऱ्यामध्ये कैद सुद्धा झाला आहे. तर अमोल मिटकरी नक्की काय म्हणाले होते? मनसे कार्यकर्त्यांच्या हल्ल्यानंतर अमोल मिटकरी यांनी पहिली प्रतिक्रिया दिली की मी कुणाच्या धमक्यांना भीक घालत नाही असं अमोल मिटकरी म्हणाले आहेत. तर गाडीच्या तोडफोडी प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करणार आहे असंही अमोल मिटकरी म्हणाले आहेत. माझं वक्तव्य मागे घेण्याचा प्रश्नच नाही असंही अमोल मिटकरी यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर अमोल मिटकरी यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शांततेत राहण्याचं आवाहनसुद्धा केलं आहे, कारण आपण कायदेशीरपणे कारवाई करू असं अमोल मिटकरी यांनी उद्देशून सांगितलं आहे. तर अमोल मिटकरी यांनी नेमकी काय टीका केली होती? दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोल नाका बोंग्यांच्या आंदोलनात असेल ते कोणाच्या आंदोलनात यशस्वी झाले नाहीत. त्यांची विश्वासार्हता संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात अपयशस्वी ठरलेल्या व्यक्ती ajit pawar यांच्याबद्दल प्रश्न निर्माण करणं म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे, अशी टीकासुद्धा अमोल मिटकरी यांनी केलेली आहे. तर येणाऱ्या काळात नक्की काय घडतं पुढे हे पाहणं योग्य ठरेल. जय महाराष्ट्र.